नमस्कार. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा सालसे गटाचा देखील निकाल आपल्या हाती आलेला आहे. या सालसे गटात देखील पाटील गटाचे तीनही उमेदवार आघाडीवर आहेत. यामध्ये वसंत अंबारे यांना आठ हजार चारशे एकोणऐंशी मतं मिळाली आहेत. नवनाथ नागनाथ चिवटे यांना सात हजार एकोणचाळीस मतं आहेत. याशिवाय दशरथ जगदाळे यांना आठ हजार आठशे ब्याऐंशी मतं आहेत. ना नवनाथ जगदाळे यांना सहा हजार आठशे चार मतं आहेत. विलास जगदाळे यांना सहा हजार आठशे पाच मतं आहेत. अण्णासाहेब देवकर यांना आठशे अठ्ठावन्न मतं आहेत. रविकिरण फुके यांना आठ हजार दोनशे बत्तीस मतं आहेत. भरत सरडे यांना आठशे तेरा मतं आहेत. दशरथ हजारे यांना सात हजार नऊशे तेहतीस मतं आहेत. यामध्ये पाचशे त्र्याऐंशी मतं ही अवैध मतं आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सर्वांचं निकालाकडे लक्ष लागलेलं होतं. यामध्ये पाटील गटाच्या जेऊर गटात देखील तिन्ही उमेदवार आघाडीवर होते. त्यानंतर सहकारी संस्था व बिगर ऊस उत्पादक गटातील डॉक्टर हरिदास केवारे हे देखील आघाडीवर आहेत आणि त्यानंतर सालसे गटात देखील तिन्ही उमेदवार आघाडीवरती आहेत. यामध्ये पाटील गटाने तीन म्हणजे आत्तापर्यंत सात उमेदवार त्यांचे आघाडीवर आहेत असं दिसत आहे. राहिलेले जे उमेदवार आहेत त्यांचे देखील मतमोजणी सुरू आहे. जेऊर ऊस जेऊर ऊस उत्पादक मतदारसंघाची मतमोजणी झालेली आहे. त्यानंतर सालसे ऊस उत्पादक मतदारसंघाची मतमोजणी झालेली आहे. अजून जे राहिलेले ऊस उत्पादक गट आहेत त्याची देखील आपण आकडेवारी पाहणार आहोत. मात्र आत्तापर्यंतच्या हाती आलेल्या निकालामध्ये पाटील गटाचे सहा सात उमेदवार हे विजयाच्या दिशेने आहेत. फक्त याची अधिकृत घोषणा होणे बाकी आहे. धन्यवाद.